नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण आज बघणार आहोत नक्षत्र, जन्मनक्षत्र शांतीसाठी कुठले योग, कुठले नक्षत्र काय कारणीभूत असतं ते आपण जाणून घेणार आहोत माऊली हो. यामध्ये माऊली हो तिथी आहेत कृष्ण चतुर्दशी, अमावस्या, क्षयतिथी. या तिथींवर जन्म असेल तर त्या शांती करून घ्याव्या. नक्षत्र आहे अश्विनीचे पहिले 48 मिनिटं, पुष्याचा दुसरा व तिसरा चरण, आश्लेषा पूर्ण, मघा पूर्ण, मघा प्रथम चरण, उत्तराचा प्रथम चरण, चित्राचा पूर्वार्ध, विशाखाचा चतुर्थ चरण, ज्येष्ठा पूर्ण, मूळ पूर्ण, पूर्वाषाढाचा तिसरा चरण, रेवतीची शेवटची 48 मिनिटे. पुढे योग आहेत वैधृती योग, व्यतिपात योग, भद्रा विष्टी योग. ग्रहणपर्व काल असेल, यमल म्हणजे जुळे असेल, सदंत म्हणजे जन्मताच जर दात असेल तशा मुलांची पण शांती करून घ्यावी. अधोमुख जन्म असेल, माता पिता भाऊ बहीण यांच्यापैकी एकाच्या जन्मनक्षत्रावर जन्म झाला असेल, 3 मुलींनंतर मुलगा किंवा 3 मुलांनंतर मुलगी असेल तरीसुद्धा शांती करून घ्यावी. तसेच सूर्य संक्रमण पुण्यकाळ, दग्ध, यमघंट, मृत्यूयोग यापैकी करण असेल तर शांती करून घ्यावी. असे काही योग, नक्षत्र, तिथी अशा काही ज्या गोष्टी आहेत माऊली हो, तर तुमचं बाळ किंवा तुम्ही स्वतःही अशा कुठल्या जन्मनक्षत्र किंवा योगावर वगैरे जन्माला असाल तर त्याची शांती शास्त्रानुसार पहिले तर वयाच्या 12च्या आत किंवा फार फार तर तुम्ही पहिल्या वर्षात जर करून घेतली तर सर्वात उत्तम. आणि लक्षात नाही राहिली, काही कामांमध्ये असाल तर प्रयत्न करावा की ते वयाच्या 12व्या वयाच्या आधी करून घ्यावी. जरी ती जमली नसेल तरी पुढे जेव्हा लक्षात येईल तेव्हा विवाहापूर्वी वगैरे अशा या शांती ज्या आहेत त्या करून घ्याव्या माऊली हो. ज्याच्याने या शांती वगैरे जर करून घेतल्या तर पुढे आयुष्यामध्ये काही गोष्टींना अडथळे निर्माण होत नाही. जसं करिअर असेल, विवाह असेल, संतती योग असेल, अशा काही ज्या गोष्टी असतात ज्या मनुष्याचा पूर्ण जीवन हा सुखमय करण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या व्हाव्या म्हणून ह्या जन्मनक्षत्राच्या वेळेस, जन्माच्या वेळेस असलेले योग, नक्षत्रकरण वगैरे तिथी यांच्या शांती अवश्य करून घ्यावा माऊली हो. नमो आदेश, जय श्रीराम. हे जन्मनक्षत्र, योगकरण, शांती वगैरे याच्या रेफरन्ससाठी आपण दाते पंचांग मधून वापर केला आहे. तर माऊली हो, तुम्ही पण तुमच्या ज्योतिषांना किंवा गुरुजींना वगैरे विचारून या जन्मनक्षत्र, योगकरणच्या वगैरे शांती करून घ्या. नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम.